नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 36. मागच्या भागात आपण बघितले होते अमेय आणि रिद्धी बाहेर भेटायला आलेले. दोघांचे बोलणे सुरू होते. बोलता बोलता रिद्धीने ती हर्षित इनामदारांची दत्तक मुलगी असल्याचे सांगून टाकले. अमेयला या गोष्टीचे फारच आश्चर्य वाटले, पण त्याने रिद्धीला व्यवस्थित समजावून सांगितले आणि बोलता बोलता ती किती सुंदर दिसते हेही तो बोलून गेला. तो आपल्या आईला आणि बहिणीला मुंबईला घेऊन येण्याबद्दल बोलत होता. आता बघूया पुढे. काय करत असते बहीण? रिद्धीने विचारले. तिचे इंजिनिअरिंग पूर्ण झाले. जॉब करायचा म्हणते. इथे आणला तर तिचा जॉबही होईल आणि मलाही फॅमिलीत राहायला मिळेल, अमेय म्हणाला. तो बरेच वर्ष एकटाच राहत होता, त्यामुळे कंटाळला होता. तू कधी जॉईन करणार आहेस तुझ्या वडिलांचा बिझनेस? उद्यापासून सुरुवात करूया म्हणते. आता मम्माजी पण ठीक झाली, उगीच वेळ कशाला घालवायचा, रिद्धी म्हणाली. तरीही त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. अजूनही पूर्णपणे बऱ्या झाल्या नाहीत त्या. नाही हो, काळजी घेणे सुरू असते. मम्मा थोडंही दुर्लक्ष होऊ देत नाही तिच्याकडे, रिद्धी म्हणाली. मग काही हरकत नाही. दोघे बराच वेळ गप्पा मारत होते. जायला निघाले तेव्हा अमेय बिल देण्यासाठी काउंटरवर गेला. ट्रीट माझ्याकडून होती, तुम्ही का बिल देत आहात? रिद्धी म्हणाली. पहिल्यांदा बाहेर आलोय आपण, तू बिल दिलेले मला आवडणार नाही. अहो पण, ती पुढे काही बोलणारच होती की त्याने तिला थांबवले. प्लीज, तो डोळ्यांनी आर्जव करत म्हणाला. मग काय, अमेयने बिल दिले आणि परत रिद्धीची ट्रीट तशीच पेंडिंग राहिली. म्हणजे आता पुन्हा भेट होणारच. मग आता कधी भेटणार? अमेयने विचारले. पुन्हा भेटायचं आहे? तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत विचारले. म्हणजे काय, तुझ्याकडून ट्रीट घ्यायची आहे ना? तो मिश्किलपणे हसत म्हणाला. इम्पॉसिबल आहात तुम्ही, पण आता माझा विचार बदलला आहे. मी काही ट्रीट वगैरे देणार नाही, रिद्धी म्हणाली. बरं नको देऊस, पण भेटायला तर येशील ना? अमेय ती काय उत्तर देते याचा अंदाज घेत म्हणाला. ते आत्ताच सांगू शकणार नाही. तसंही एकदाचं ऑफिस सुरू झालं की मी बिझी होणार. ओके, तुला वाटलं तर भेट, तसं फोनवर बोलूच आपण, अमेय म्हणाला आणि पुढे निघाला. रिद्धी तिच्या गाडीकडे वळली. मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. एकतर त्याने नकळत तिची तारीफ केली होती आणि तारीफ करताना त्याच्या डोळ्यात काहीतरी होते. प्रेम होते का ते? रिद्धीला प्रश्न पडला. पण सध्या तरी तिच्याकडे उत्तर नव्हते. पण भेट होऊनही काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखे वाटत होते. पुढल्या भेटीची ओढ लागली होतीच दोघांनाही.
घरी परतताना रिद्धी सृष्टीकडे आली होती. सृष्टीचे लग्न 2-3 दिवसांवर आले होते, त्यामुळे तिची लग्नाची तयारी बाकी होती. तिला थोडीफार मदत म्हणून रिद्धी तिच्याकडे गेली होती. सृष्टीचा आनंद चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. एवढ्या दिवसांचे त्यांचे प्रेम यशस्वीपणे लग्नामध्ये रूपांतरित होणार होते. आणखी काय हवं असतं? मनासारखा जोडीदार मिळाला की आयुष्य मनाप्रमाणे जगता येते. ते काही नाही, मेहंदी आणि हळदीला तू इथे हवी आहेस मला, सृष्टी तिला ऑर्डर देतच म्हणाली. मेहंदीला तर नाही जमणार, पण हळदीला मी नक्की येते, रिद्धी म्हणत होती. पण सृष्टी ऐकायला तयारच नव्हती. ठीक आहे बाबा, मेहंदीला पण येते. शेवटी रिद्धी तयार झालीच. 2 दिवसांनी मेहंदीचा प्रोग्राम होता. मग काय, 2 दिवस ऑफिस करणार, परत 3 दिवस सुट्टी घ्याव्या लागणार होत्या. सृष्टीसाठी तेवढं करणं आवश्यकच होतं. तिचा निरोप घेऊन रिद्धी आपल्या घराकडे निघाली. मंजिरी आणि अरुंधती दोघीही तिची वाट बघत बसल्या होत्या. अरुंधती संध्याकाळची वेळ होती म्हणून जरा बाहेर येऊन बसल्या होत्या, पण तेच वाट पाहणे सुरू होते. रिद्धी कार पार्क करून घरात आली. काय गं दीदी, कुठे गेली होतीस? आद्विकने विचारले. काही नाही रे, जरा मैत्रिणीकडे गेले होते. तिचं लग्न आहे ना 2-3 दिवसांनी. पण का रे, तू का एवढा काळजीत विचारत आहेस? मी नाही ग, या दोघी बघ ना, जसं काही युद्ध जिंकायला गेली आहेस तू, अशासारख्या वाट बघत बसल्या आहेत, म्हणून म्हटले विचारावे तुला, आद्विक म्हणाला. काय रे, काहीही काय सांगतोस? आता मुलगी घराबाहेर असल्यावर थोडी काळजी वाटणारच ना. त्यात ती 1 वर्ष इथे नव्हती म्हणून थोडी जास्त काळजी वाटते. आणि तुला कधी सांगितलं आम्ही तिची वाट बघत आहोत म्हणून? मंजिरी त्याच्या पाठीत धपाटा घालत म्हणाली. सांगायला कशाला हवे, तुमचे दोघींचे चेहरे बघूनच कळत आहे. आद्विक पण तोंड जरासं वाकडं करत म्हणाला. तू कधीपासून माणसांचे चेहरे वाचायला लागलास रे? जा आपला अभ्यास कर, निव्वळ खोड्या काढायला हवं त्याला, मंजिरी म्हणाली. आता यात कुठली खोडी काढली ग मी? बघ दीदी कशी छळते मला तुझी मॉम, आदू तोंड वाकडं करत म्हणाला. रिद्धीला त्याची बडबड ऐकायचा आज कंटाळा आला होता. कारणही तसंच होतं. डॉक्टर अमेयचे विचार डोक्यातून जात नव्हते आणि ती मगाशी त्याने नकळत केलेली तिची स्तुती आठवून अंगावर शहारा येत होता. ती आपल्या रूममध्ये निघून गेली. काय रे, तिची मॉम का? आणि तुझी कुणीच नाही का? जा मग, मी आज तुला जेवणच देणार नाही आहे. कुठे आहे तुझी मॉम, तिला जाऊन माग, मंजिरी रागाने म्हणाली. ए काय झालं रे, कशासाठी भांडताय? अरुंधती म्हणाल्या. बघा ना मम्माजी, ही मला जेवण देत नाही म्हणते, आदू म्हणाला. त्याने इवलासा चेहरा केला होता. मग तू काहीतरी मस्ती केली असणार. नाही ग मम्माजी, काहीच नाही. तिला आजकाल छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो, मी तरी काय करू? काय ग मंजिरी, काय म्हणते ह्या?
रिद्धीला म्हणतोय तुझी माम मला छळते, मंजिरी सांगत होती. काय रे असं बोललास? रिद्धीची माम आहे आणि तुझी नाही का? अरुंधती आद्विकला विचारत होत्या. माय डिअर मॉम, आता मी गमतीने म्हणालो तिला, एवढ्याशा गोष्टीसाठी एवढे रागे भरतात, आदू नाटकी स्वरात म्हणाला. मंजिरी आणि अरुंधती हसायला लागल्या. आद्विकने सुटलो बाबा म्हणून छातीवर हात ठेवला. नौटंकी करत असतो नुसता, अभ्यास कर, मंजिरी जरा मोठ्या स्वरात म्हणाली. करतो, पण जेवण देणार आहेस ना मला? जेवलो नाही तर मरून जाईल ग मी, भूक सहन होत नाही मला, तुला माहीत आहे ना, आद्विक अजूनच केविलवाना चेहरा करत म्हणाला. मंजिरीने लगेच जवळ येऊन त्याला कुशीत घेतले. असं नाही बोलायचं परत, ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाली. तोही कमरेला विळखा घालून तिच्या कुशीत शिरला. मॉम, मी गंमत करत होतो. गमतीनेही अशी भाषा बोलायची नाही, ती त्याला कुरवाळत म्हणाली. नाही म्हणणार, पण काहीतरी खायला दे ना आता. थांबा, मी लगेच आणते. मंजिरी किचनमध्ये निघून गेली. मम्माजी, हिला काय होतं गं आजकाल? लगेच चिडते, लगेच जवळ काय घेते. मला ना हिचं काही कळतच नाही, आद्विक अरुंधतीला विचारत होता. होतं रे कधी कधी, सगळ्यांचे टेन्शन तिच्याच मागे असते ना. त्यात हे माझं आजारपण आणि तिचं वयही तसंच आहे. पण तू का असं बोलतोस? तिचं आई पण नाकारलंस की तिला वाईट वाटतं रे, अरुंधती म्हणाला. आई पण हे काय असतं आणि? आद्विक विचार करत म्हणाला. अरे तू म्हणतोस ना दीदीची मॉम म्हणजे तुझी नाही, तिला वाईट वाटतं ना. समजून घेत जा रे काही गोष्टी, अरुंधती म्हणाल्या. तेवढ्यात मंजिरी आद्विकसाठी नाश्ता घेऊन आली. आदू, मम्माचं डोकं नको दुखवूस, त्या अजून पूर्ण रिकवर नाही झाल्यात, मंजिरी त्याला दटावत म्हणाली. अगं ते आपलं सहजच. तुझे किती प्रश्न सहज असतात माहीत आहे मला. सगळ्याच जगाचं टेन्शन तुला एकट्यालाच असल्यासारखा प्रश्न विचारतोस तू. त्यांच्या डोक्यावर ताण द्यायला मनाई आहे. घे मुकाट्याने तुझा नाश्ता कर, मंजिरी डायनिंगवर त्याच्यासाठी नाश्त्याची प्लेट ठेवत म्हणाली. तो जाऊन डायनिंग टेबलवर बसला. इकडे रिद्धी कपडे चेंज करून बाहेर बाल्कनीत जाऊन बसली होती. चेहऱ्यावर अगदी मंद हसू होतं. हातात पुस्तक घेऊन बसलेली होती, पण मन काही वाचनात लागत नव्हते. पुस्तकाच्या पानावर नजर नुसतीच फिरत होती, पण डोक्यात मात्र काहीही घुसत नव्हतं. तेवढ्यात खालून मंजिरीने तिला हाक मारली. ती घाईघाईने खाली निघून आली. काय गं मग, बोलवलंस मला? रिद्धी मंजिरीला विचारत होती. मी किचनमध्ये स्वयंपाकाचं बघते, तू मम्माजवळ जाऊन थांब, मंजिरी म्हणाली.
घरात नोकर असून तू कशाला किचनमध्ये काम करत बसतेस गं? मला तर तुझं काय समजतच नाही, रिद्धी म्हणाली. काही गोष्टी आपल्या हाताने कराव्या लागतात आणि आता मम्माच्या पथ्याचं करून द्यावं लागतं. नोकरांना जमणार आहे का ते करायला? आणि मला या कामाचा मुळीच कंटाळा येत नाही, मंजिरी म्हणाली. ओके ओके, तू कर, मी आहे मम्माजीजवळ. काय गं, काय म्हणाली सृष्टी? मंजिरीने विषय काढला. सृष्टीला मला मेहंदीच्या दिवशीपासून बोलवायचं आहे. आता उद्यापासून ऑफिस जॉईन करते म्हणते आणि 2 दिवसांनीच तिची मेहंदी आहे. काय करावे मलाही समजत नाही, रिद्धी म्हणाली. म्हणजे ही सृष्टीकडे जाऊन आली तर? मला वाटलं तिचं फक्त नावच सांगते, मंजिरी मनातच म्हणाली. जा ना गं, ती एवढी बोलवते तर. तसंही ऑफिस तुझ्या डॅडचंच आहे, तुला काय कधीही सुट्टी मिळू शकते, मंजिरी म्हणाली. असं म्हणतेस तू? ठीक आहे, चल मी जाते मम्माजीकडे. ती गालात हसत किचनच्या बाहेर पडली. काय गं, फारच खुशीत दिसतेस, काय झालं मला तरी सांग, अरुंधती तिला चिडवण्याच्या उद्देशाने म्हणाल्या. काही नाही गं, सृष्टीच्या लग्नाला जाण्यासाठी मॉमने परमिशन दिली आहे. नाहीतर तुला काय मनाई करणार होती का ती? उगीच नसले कारणं सांगू नकोस. काय नसले कारणं गं? आत्ताच मी मम्माजी बोलून आली आहे, हवं तर विचार तिला. बोलून तर आली असेल, सृष्टीचं नाव सांगून बाहेर पडली होतीस ना, पण ज्या कामासाठी गेली होतीस त्याचं काय झालं? अरुंधती डोळे मिचकावत विचारत होत्या. ते होय, डॉक्टर अमेयबद्दल विचारतेस ना तू? कप्पाळ माझं, लवकर समजलं तुला, अरुंधती म्हणाल्या. अगं हो, चिडतेस कशाला? झाली ना त्याची भेट. त्याला भेटायलाच तर गेले होते ना, पण त्याने माझ्याकडून ट्रीट घेतलीच नाही, त्यानेच बिल भरले, रिद्धी म्हणाली. अरे वा, छानच. एका मुलीला सोबत घेऊन गेल्यावर तोच बिल भरणार ना? बोलणं काय झालं ते तर सांग, अरुंधती म्हणाल्या. अगं आपल्या सहज गप्पा, त्यातही बोलण्यात तुझाच विषय जास्त होता. अरे देवा, माझ्याबद्दल बोलायला गेला होतात तुम्ही तिथे? कठीण आहे बाई या पोरांचं, अरुंधती कपाळावर हात मारून घेत म्हणाल्या. आता इतकं अवांतर बोलायला आम्ही काय फार जुने फ्रेंड नाही आहोत. जे सुचतं ते बोलतो. आणि हो, तो म्हणाला की तुझ्यासाठी वीग आणून देतो, रिद्धी म्हणाली. जायचंच ना त्यालाच घेऊन शॉपिंगला, त्यानिमित्ताने अजून ओळख वाढली असती. पहिल्यांदा बाहेर भेटायला गेले आणि माझ्या वीगबद्दल बोलत बसले. अरुंधती अजूनच बरंच काहीसं पुटपुटत होत्या. कशाला घेऊन जायचं त्यांना, मी आणते उद्या येताना. आण बाई, आणतेच, आता महत्त्वाचं आहे, अरुंधती उपरोधिक स्वरात म्हणाल्या. पण रिद्धीला काही त्यातले कळलेच नाही. असं का तोंड केलंस गं तू? रिद्धीने विचारले.
मी कुठे काय तोंड केले? मी आपली एक्साईट होऊन बसले होते की आपल्या नातीला विचारावे की तिची पहिली वहिली भेट कशी होती. पण नाही, खोदा पहाड और निकला चुहा अशी कंडिशन झाली ना, अरुंधती म्हणाल्या. असं होय, थांब, सगळं सुरुवातीपासून सांगते. तसंही तुला सगळं ऐकल्याशिवाय चैन पडणार आहे का? रिद्धी बोलली. सांग. रिद्धी सांगत होती आणि अरुंधती कान देऊन तिचं बोलणं ऐकत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंद दिसत होता. रिद्धीने त्याने केलेली स्तुती मात्र सांगितली नाही. आणि तुला कसा वाटला तो? आवडायला लागला का? अरुंधतीने विचारले. ॲक्च्युली खरं सांगायचं तर मला तो पहिल्यांदा भेटला तेव्हापासूनच आवडतो आणि एवढे वर्ष गेल्यावर तो परत आलाय म्हणजे आमच्या दोघात नक्कीच काहीतरी बॉन्डिंग आहे. आवडतो तर बोलून टाक ना, बघूया तो काय उत्तर देतोय, अरुंधती म्हणाल्या. त्याच्या मनात काय आहे हे माहीत व्हायला नको आणि थोडं त्याला जाणून घ्यावेसेही वाटत आहे. कधीकधी दाखवायचा स्वभाव वेगळाच असतो आणि रिअलमध्ये वेगळाच असतो. रिद्धी अगदी शांतपणे बोलत होती. हे मात्र अगदी खरं बोललीस तू. ठीक आहे, वेळ घ्या अजून. तसंही तुला कुठे आत्ताच लग्न होऊन सासरी जायचं आहे, अरुंधती म्हणाल्या. मला तर कधीच सासरी जायचं नाही. मी माझ्या मॉम डॅड आणि तुला सोडून कुठेही जाणार नाही, रिद्धी म्हणाली. पण तो होईल का इथे घरजावई बनून राहायला तयार? अरुंधती अगदी सिरियस टोनमध्ये बोलत होत्या. तो कोण? रिद्धीने विचारले. कोण म्हणजे काय गं, अमेयबद्दल बोलते ना मी. मम्माजी, अजून कशात काही नाही आणि तू त्याला घरजावई करून घ्यायला निघालीस. डॅडला कळलं ना तर जीव घेतील माझा. जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, अरुंधती गायला लागल्या होत्या. रिद्धीने तिच्या तोंडावर हात ठेवत गप्प केले. मम्माजी, तुझ्यामुळे ना एक दिवस मार पडणार आहे मला. कुणाला समजलं ना तर माझं बाहेर निघणं कठीण होईल, रिद्धी म्हणाली. किती घाबरतेस गं, काही कुणी तुला मारत नाही. थोडा नाराज होईल तुझा डॅड, पण मी आहे ना, तू काळजी करू नकोस. मी पण त्याची मम्मा आहे आणि अमेय मला फार चांगला मुलगा वाटतो, म्हणून मी तुला सपोर्ट करते, नाहीतर तुझ्या आधी तंगड्या मीच तोडल्या असत्या, अरुंधती म्हणाल्या. तंगड्या तोडण्याला मी काय कुणा लुच्च्या लफंग्याच्या प्रेमात पडणार आहे का? रिद्धी म्हणाली. हो, तेही आहेच म्हणा. चल आता तू आराम कर, एवढं जास्त बोललं तुला अलाव नाही. डोळे मिटून पड बरं आता, रिद्धी म्हणाली. पडते, पण मला जरा जुनी गाणी लावून दे बाई, डोळे मिटून आपली ऐकत बसते. रिद्धीने त्यांना मोबाईलमध्ये गाणी सुरू करून दिली. त्या आता शांतपणे गाणी ऐकत होत्या. रात्री रिद्धी झोपायचा प्रयत्न करत होती, पण काही केल्या झोपच येईना.
तिने पुन्हा मोबाईल हातात घेतला. नेट सुरू करून बघितले. अमेयचे मेसेजेस येऊन होते. तिने घाईघाईने त्याला उत्तर दिले. तोही बहुतेक ऑनलाईनच असावा. लगेच त्याचाही रिप्लाय आला. दुपारी समोरासमोर भेटल्यावर काय बोलावे दोघांना सुचत नव्हते. पण आता मोबाईलवर बोलायला मात्र कुठून सुचत होतं कुणास ठाऊक. तास दीड तास दोघेही फोनवर मेसेजद्वारे बोलत होते. बोलता बोलताच रिद्धीला झोप लागली. नाकावर फोन पडला तेव्हा तिने गुड नाईट बोलून विषय संपवला. त्यानेही तिचा निरोप घेऊन फोन ठेवून दिला. बोलायचे बरेच होते, पण आता वेळ नव्हता. अमेय आज फारच आनंदात होता. सगळे त्याच्या मनासारखे घडत होते. रिद्धीला प्रपोज करून टाकावे असे त्याला वाटत होते, पण अजून एकमेकांना जाणून घ्यायला वेळ घ्यावा असे त्याचे मत. व्यक्त न होता एकमेकांवर प्रेम करत राहणे हा आयुष्यातला फार महत्त्वाचा काळ असतो. ना कुठला अधिकार ना कुठले रुसवे फुगवे असतात, तरीही एकमेकांबद्दल विलक्षण ओढ असते. तर आजचा भाग इथपर्यंतच. श्रोत्यांच्या प्रतिक्रिया आल्या की पाठ टाकायला आणखीनच हुरूप होतो. मेहनत केल्याचे काहीतरी चीज झाल्यासारखे वाटते. चला तर मग या भागावर पटापट कॉमेंट्स करा आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.